दलितांच्या एकजुटीला केंद्र सरकार घाबरलेलं आहे. म्हणूनच 11 सप्टेंबर रोजी दिल्लीच्या रामलीला मैदानावर देशातील सर्व दलित संघटनांच्या वतीनं आयोजित केलेल्या अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाच्या विरोधामध्ये दिल्लीला घेराव घालण्याचं जे आंदोलन होतं आणि बेमुदत धरणे आंदोलन होतं, त्या लाखो दलितांनी दिल्लीमध्ये येऊ नये यासाठी केंद्र सरकारने रामलीला मैदानावरील दलितांच्या कार्यक्रमाला, धरणे आंदोलनाला बंदी घातली आणि दिल्लीमध्ये निळे झेंडे घेऊन दलित कार्यकर्ते, दलित जनता येणार नाही, त्यांना दिल्ली बाहेर रोखण्याचे प्रयत्न केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावर चालवलेले आहे. 11 सप्टेंबरच्या दिल्लीच्या रामलीला मैदानावर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधून हजारो दलित नागरिक आणि खास करून नवबुद्ध आणि महार समाजाचे लोक हे दिल्लीमध्ये निघणार होते. परंतु केंद्र सरकारचा मागचा अनुभव लक्षात घेता दिल्लीमध्ये केंद्र सरकार दलित जनतेला पोचू देणार नाही आणि आपली सर्व जनता ही रेल्वेनी विदाऊट तिकीट जाणार, फुकट जाणार आणि मग केंद्र सरकार आणि विविध राज्यातील पोलीस, RPF, railway police हे आपल्याला अजान दिल्ली आणि आपल्या गावाच्या ठिकाणाच्या मध्येच आपल्याला अडवण्याचा प्रयत्न करते आणि दिल्ली बाहेर आपल्याला नेऊन सोडते. आणि जर आपण दिल्लीच्या रामलीला मैदानावर पोचणारच नसेल तर आपण दिल्लीला जाण्याचा प्रयत्न करू नये, अशा विचारापर्यंत आणि अशा निर्णयापर्यंत मी आलेलो आहे. त्यामुळं महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश इथला महार जातीचे नवबुद्ध समाजाचे लोक हे 11 सप्टेंबरला दिल्लीच्या रामलीला मैदानावर जाणार नाहीत. परंतु दिल्लीला 11 सप्टेंबरला जेही दलितांचं आंदोलन होईल आणि अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाला विरोध करणारं जे धरणे आंदोलन होईल त्याला भारतीय दलित कोबऱ्याचं नैतिक समर्थन असेल, नवबुद्ध समाजाचं नैतिक समर्थन असेल, महार समाजाचं नैतिक समर्थन असेल आणि दिल्लीमधला नवबुद्ध आणि महार समाज या धरणे आंदोलनामध्ये सहभागी होईल. त्यामुळं कुणीही आपल्या गावातनं, आपल्या शहरातनं दिल्लीकडे निघण्याचा प्रयत्न आता करू नये. आपण दिल्लीकडे न जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण 11 सप्टेंबरला आणि 10 सप्टेंबरला किंवा 12 सप्टेंबरला दिल्लीमध्ये जे दलितांचं भव्य लाखो दलितांचं धरणे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाला महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये दलित आणि महार जातीचे लोक नैतिक समर्थन देतात आणि दिल्लीमध्ये जे नवबुद्ध आणि महार लोक आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी होतील असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आव्हान करतो आणि आपण दलितांची एकजूट अजिबात मोडायची नाही. हे आंदोलन सरकारने आत्ता रोखलं म्हणून संपलं असं कोणी समजू नये. हे आंदोलन याच्या पुढच्या काळामध्ये अधिक व्यापक प्रमाणामध्ये करण्याचा आपण प्रयत्न करूया आणि ही लढाई शेवटी आपणच जिंकणार आहोत याची कुणगाठ बांधून आज आपण थांबूया. जय भीम.